आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण दहावं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान याचा भाग सहावा. प्रसंग आठवा. स्वामींचा एक प्रिय शिष्य स्वामींना वंदन करून सद्गदित कंठानं म्हणाला, स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा. स्वामी म्हणाले, तुझ्यावर माझी पूर्ण कृपा आहेच, तुला काय पाहिजे? शिष्य म्हणाला, माझी आध्यात्मिक मार्गात प्रगती होत नाही, ती होत नाही याबद्दल तळमळ वाटते. स्वामी म्हणाले, फार तळमळ वाटणं ही सुद्धा प्रगतीच आहे, परंतु नुसतं तळमळून भागणार नाही, तर या तळमळीचा उपयोग सोहमच्या सतत अनुसंधानात केला पाहिजे. आता प्रगती होत आहे की नाही हे कसं ठरवावं, ते आता तुझं तूच पहा, असं म्हणून स्वामींनी जवळचंच आत्मप्रभा हे पुस्तक उघडलं आणि त्याला हा मजकूर वाचायला सांगितला. आत्मप्रभा या श्री गजानन महाराज लिखित पुस्तकातील एकाहत्तर पानावरचा हा परिच्छेद. आध्यात्मिक प्रगतीची लक्षणं. सोहमचं अनुसंधान ठेवताना आपल्या ऐहिक वासना क्षीण होतात की नाही याकडे लक्ष असावं. वासनाक्षय होत जाणं आणि सहजपणे म्हणजे संकल्प विकल्प न करता हातून कर्म होत राहणं ही आध्यात्मिक प्रगतीची लक्षणं होत. परमार्थ मार्गात आपली लवकर प्रगती व्हावी अशी तळमळ असेल तर सोहम जपाचं अनुसंधान सतत कसं राखलं जाईल, थोडं थोडं वैराग्य मनानं कसं आचरणात येऊ लागेल, हे स्वानुभवी गुरूंकडून घेतलेल्या मार्गावर निश्चयात्मक बुद्धी ठेवून अभ्यास कसा होईल या गोष्टी तीव्रतेनं केल्यानं तुमचं ध्येय काय असेल ते साधलंच पाहिजे अशी मी खात्री देतो. मग तो मुमुक्षू साधक किंवा अष्टसिद्धींपैकी एखादी सिद्धी प्राप्त करून घेतलेला सिद्ध अवस्थेचा असो, त्याचा वासनाक्षय पूर्ण झाला आणि वैराग्य अंगी पूर्ण बांधलं म्हणजे त्याची अवस्था येथेच माझे पंढरपूर अशी होईल. त्याला कुठेच जावयाला नको. साधू संतांनी या स्थितीत सोहमलाच ओम नमः शिवाय, श्रीराम जय राम जय जय राम, रामकृष्ण हरी विठ्ठल अशा नावाने संबोधिलं आहे.
प्रसंग नववा. एक गृहस्थ स्वामींची कीर्ती ऐकून फार लांबून दर्शनाला आले होते. आपल्या बुद्धिबलानं त्यांनी अनेक सद्ग्रंथ वाचले होते. जपतपादिक साधनं केली होती, परंतु मनाला समाधान, शांती याचा लाभ झाला नाही. ईश्वर, ध्यान, धारणा या शब्दांनी ते गोंधळून जात असत, कारण शब्दापलीकडे त्यांना कशाचाच फारसा लाभ झालेला नव्हता. स्वामींना त्यांनी आपली आता कशावरच श्रद्धा बसत नाही म्हणून सांगितलं. स्वामी म्हणाले, दुसऱ्या कशावर श्रद्धा नसेल तर नसू दे, तुम्ही फक्त स्वतः कोण याचाच विचार करा आणि हा मी कोण ते शोधा. म्हणजे खरा मी हाच परमेश्वर आहे हे अनुभवानच पटेल. नंतर हा उतारा त्यांना वाचावयास देऊन त्यांना योग्य विचारावर आणलं. तो उतारा आहे आत्मप्रभा या पुस्तकातलाच अठ्ठेचाळीस पानावरचा. मी कोण? काही म्हणतात ईश्वर ध्यान धारणा भक्ती श्रद्धा वगैरे शब्दांचं अवडंबर मला नको. ठीक, पण तुला शांती, समाधान, सुख तर पाहिजे ना. हे खोटं, ही कल्पना, हा मनाचा भास, अशा रीतीनं सर्व गोष्टीतील सत्यता जरी न समजली तरी या सर्व गोष्टींची वाच्यता करणारा कोण आहे? तूच ना. म्हणजेच मी, माझा देह असंच ना. बोलणारा कोण याचा विचार कर पाहू. हा देहातील, देहाच्या आतील मी हाच सोहम. जोपर्यंत श्वासोच्छ्वास चालू आहे तोपर्यंत तुझा देह कर्तृत्ववान आहे. संत मंडळींनी या श्वासोच्छ्वासाचा उलगडा करून त्यातून निसर्गतःच निघणारा ध्वनी सोहम आहे हे अनुभवलंय. हा सोहम अखंड चालू आहे, देहात तो चालू आहे. मग आपणास समजो अगर न समजो, आतील सोहमची जाणीव प्रत्ययास आल्यास मनशांतीचा अनुभव येईल. ही जाणीव स्पष्ट आणि सतत मिळत राहिल्यास तुम्ही सोहमचं मूळ स्वरूप, जो आनंद, जी शांती, तिच्याशी तादात्म्य आपोआपच पावाल. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.